फणस.
बारी येतलो.
बारी येतल्या फणसाचो फणस.
दोन फणस घेऊन चाललोय मी मुंबईला. हे बघा, फणस सुकत ठेवलेत, फणसाचे गरे, कैरी, आंबा आणि हे कोकम. हे आता हे सुट्टीमध्ये येईल ना गावात, तेव्हा हे सगळं बनवत ठेवलं. आणि इकडे बघा, आंब्याची पोळी आणि एक फणस पोळी, दोन आहेत, एक आंबा पोळी आणि एक फणस पोळी. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी आहे, होळी आहे. तर मित्रांनो, आज मुंबईत निघतं आहे. आज माझी गाडी आहे मुंबईला यायची. तर आज मुंबईला येताना म्हणजे आपण कसा काय काय भेटवस्तू घेऊन येतो, फणस, आंबा, काजू. तर आज मी आंबे बिंबे, आंबे, काजू बिजू हे सगळे घेतलेले आहेत, फक्त माझा फणस राहिला आहे. तर मी आज ते फणस काढायला चाललो आता या काकांसोबत, सीताराम काकांसोबत. तर हे मला फणस देणार आहेत काढून, ते मी मुंबईला या वाटूक सगळ्यांका. तर आता बघतंय काका माका फणस काढून देतात. केवढं मोठं फणस आहे का छोटं आहे का काय माहीत नाही, पण कापू फणस असा, कापू फणस काढून देतले बोलले. ओके, तर चला लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, आणि माझा चॅनल तुम्ही पहिल्यापासून बघत असणार तर चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. Thank you so much. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो गाडयेतलो फणस काढू. काकांचा जो झाड आहे, फणसाचा झाड आहे, त्याच्यावरती काका बोलतात की खूप सारे असे फणस लागले आहेत. तर आता आम्ही काढायला चाललो आहे. तर बघूया आता किती फणस लागले आहेत ते. चालणीन खाले ना वागवान वागुळणे. बघता बघा कशी मांजर. वाव, काय फणस लागलेत बघा झाडाला, मस्तच लागलेत. पडून गेले. मित्रांनो, काही फणस आहे ना कुसून पडले आहेत खाली, म्हणजे जास्त पिकलेले असतात ते खाली पडतात. शिडी घेऊन येऊ. हा.
शिडी आहे, शिडी.
अहो, फणस बघा किती मोठो असा आणि कसले धरले आहेत फणस. काकांका चमकवतो ना. हा?
ह्या बघ किती पडले आहेत बघ.
बघू पडले आहेत काय? अरे बापरे,
खाली पण हे खाली झाली.
हो सगळं पडलेत.
हो पिकलो.
पिकलो हा तो फणस काका काढतो तो पिकलेलो फणस असा.
हो पिकलो.
अरे वा, मजा करा रे खाऊन आता. धर रे घे, हळू बाबू हळू. मित्रांनो, ही सगळी बच्चा पार्टी दिसते ना, मदत करताना आम्हाला फणस काढू, यांचो मामा लागतंय मी.
दोरी अंदा.
तर मित्रांनो, आम्हाला ना वरचे फणस आहेत ना ते काढायचे होते, पण आमच्याकडे रश्शी नव्हती म्हणून आम्ही हाताकडे जे आहेत ना फणस तेच काढले, कारण जास्त वरती होते ते. शिडी घेतलेली पण त्याचा काय उपयोग नव्हता. तर मित्रांनो, आता जो मी फणस काढतोय ना तो पिकलेला फणस आहे आणि हा फणस माझ्या हातातून खरोखर पडला असता खाली, पण मी त्याला पकडला, कंट्रोल केला स्वतःवर, नाहीतर वाट लागली असती. पडला असता तर फुटूनच गेला असता तो फणस, पण पकडला मी छान.
देठ पातळ झालं बघ.
मी येते घेते घेते मी काढत.
तो काढता.
आम्हाला फणस काढण्यामध्ये माझ्या सगळ्या भाच्यांनी खूप मदत केली मला. फणस काढण्यामध्ये शिडी उचलण्यापासून, शिडी आणण्यापासून शिडी नेण्यापर्यंत खूप मदत केली. बाकी घेऊ का वाटत नाही, घेऊन जाऊ त्रास होतात बा.
खाऊचो नाही. ह्यो घे त्याला घे, हे किती ठेवला.
थांब थांब, कुठचो फणस काका यो
ह्यो काप्पो फणस.
बारी येतलो.
बारी येतल्या फणसाचो फणस. घराची बारी होते. हे तुका घेऊन जा मस्त करतो. यो यो घे तडे घे.
हो, दोन फणस घेऊन चाललो आहे मी मुंबईला. ॲक्च्युली तीन काढले, तर तीनमधला एक ठेवला मी आणि दोन घेऊन चाललो, कारण एवढा वजन घेऊन जाणे म्हणजे खूप भारी पडते ट्रेननी घेऊन जायचं म्हणजे. तर दोन घेऊन चाललो आहे मी.
उद्या
उद्या एक कापू पिकतलो.
चांगला पुसून, हां चांगला पुसून घेऊ काय ना, आता ढीक पडता सगळा खाली. चिक हे बघा, डिंक असतो ना तो चांगला पुसून घ्यायला लागतो, नाहीतर मग तो ह्याला आपला घेऊन जाताना आपल्याला ते गोणीमध्ये लागणार, तो पडणार जास्त तो बाहेर, म्हणून ते चांगला पुसून घ्यायला लागतो. बघा, भेटवस्तू म्हणून मला काकांनी त्यांच्या फणसाचे फणस दिले मला 2 काढून मुंबईला घेऊन जाण्यासाठी. हे आता मुंबईला घेऊन येणार मी.
आणि कापून वाटतो.
आणि ह्यो चांगलो फणस हा, कापू फणस हा, आणि हे कापून मी वाटतले सगळ्यांका. 4-4 गरे भेटले तरी भरपूर झाले सगळ्यांका ना, खुश. चिंदी बांधायला लागते कारण की त्याचा डिंक असतो तो खाली पडायला नको. आता हे मी गोरीत भरतले चांगले, पॅक करून घराकडे घेऊन येतले मुंबईत.
उभे राहतले हे घालायचं.
पिशवीत ना. तर आता डिंक आहे ना अजिबात बाहेर येणार नाही, गळणार नाही, कारण काकाने चांगलाच त्याला साफ करून ठेवलं आणि चिंदी बांधून ठेवली आहे. हा माझा घर आहे बघा, माझी पंढरी. ओके, तर मित्रांनो फायनली फणस काढून झाले माझे, 2 फणस काढले मी मुंबईला घेऊन येण्यासाठी. व्हिडिओ एकदम छोटी बनली आहे कारण की जास्त मोठी बनवली नाही मी. तर मित्रांनो आता हे फणस मी मुंबईला येऊन सगळ्यांना वाटणार आहे. माझी मित्रमंडळी, आमच्या चाळीतले जेवढे बाजूवाले आहेत आमचे चांगले आहेत, त्यांना सगळ्यांना ह्याच्यातले आम्ही 4-4 घरे तरी वाटणार, कारण त्यांना पण बरं वाटते कशा काहीतरी भेटवस्तू घेऊन आलो म्हणून गावावरून. तर मित्रांनो तुम्हाला असेच माझे अजून छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघताय तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर लवकर लवकर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye, take care. माझी पंढरी, माझं घर.